स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेखी परीक्षेसंदर्भात सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर लेखी परीक्षेसंदर्भात एक अपडेट समोर आलेली आहे. तर मित्रांनो, त्यांना पत्ता पण देण्यात आला आहे. तुमच्या उद्या जी होणारी लेखी परीक्षा आहे त्या लेखी परीक्षेसंदर्भात मार्गदर्शक सूचना आणि म-, महत्त्वाचा इथं पत्ता देण्यात आलेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, इथं पोलीस अधीक्षक कार्यालय solapur gramin, तर इथं पत्ता त्यांनी देण्यात आलेला आहे, ॲड्रेस बघू शकता तुम्ही. तर हा पत्ता तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षा इथं बघू शकता, दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस, सहा आठ दोन हजार चोवीस इथं देण्यात आलेली आहे डेट. सहा तारखेला म्हणजे उद्या तुमची परीक्षा आहे. आणि परीक्षा केंद्र इथं बघू शकता, सिंहगड पब्लिक स्कूल पत्ता देण्यात आले तर Sinhagad public school and junior college Solapur Pune national हायवेवर हा जो पत्ता आहे हा पत्ता व्यवस्थित बघून घ्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ समोर केनगाव सोलापूर. तर मित्रांनो, संपूर्ण जे जे उमेदवार पात्र झाले आहेत लेखीसाठी त्यांनी हा पत्ता व्यवस्थित बघून घ्या आणि याचा फोटो पण तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या मित्रांनो, म्हणजे तुम्हाला लेखीसाठी तुम्हाला तिथं पत्ता, तसं तुमचं महा आय टीकडून लेखी परीक्षेसंदर्भात हॉल तिकीट पण येणारच आहे. तर मित्रांनो, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला जे उमेदवार परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत आणि जे अपात्र पण झाले आहेत ग्राउंडमध्ये, तर त्यांनी हिंमत सोडू नका मित्रांनो. तुम्ही जास्तीत जास्त ग्राउंडची पण प्रॅक्टिस करा चांगल्या पद्धतीने. अजून तुमची नऊ हजार प्लस पदांची भरती येणार आहे, त्यामुळे तुमचं ग्राउंड चांगलं निघेल मित्रांनो. तुम्ही आतापासून जर चांगली प्रॅक्टिस ठेवली तर तुम्ही त्या भरतीमध्ये चांगला ग्राउंड मारू शकता. तर आता जे उमेदवार जाणार आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा, तुमचा पेपर पण चांगला जावो. तर असे नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला भेटत असते. बघा, पोलीस भरतीमध्ये भरपूर ठिकाणी मेरिट खूप कमी लागलेले आहे यावेळेस, कारण मित्रांनो उमेदवारांना जे मुलं होते त्यांना ग्राउंडमध्ये खूप कमी मार्क होते. काही ठिकाणी चाळीस, अडतीस, छत्तीस असं पण मेरिट लागलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही बघू शकता की एखाद्या वेळेस कोणाला कमी पण मार्क असतील तर त्यांनी पण नाराज होऊ नका, त्यांना कमी मेरिट पण कमी लागू शकतं, तर तुम्हाला लेखीसाठी पण चान्स भेटू शकतो. त्यामुळे तुमची जी प्रॅक्टिस आहे ती प्रॅक्टिस कधीच वाया जात नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. तुम्ही भरती जा नाही झाले झाले नाही झाले तरी पण ती प्रॅक्टिस वाया जात नाही, कारण शासनाच्या ज्या बी काही नवीन नवीन पदभरत्या चालू असतात, पोलीस भरती असो, आरोग्य भरती असो, वनरक्षक भरती असो, अशा जे बी नवीन कोण कोणत्याही पदभरती निघत असतात, त्यामुळे तुमचा अभ्यास जर झालेला असेल मित्रांनो तर तुम्ही ती दुसरी परीक्षा पण पास होऊ शकता. असं नाही की तुम्ही पोलीसमध्ये लागणार, हे लागणार, तेच करणार, पण मित्रांनो तुमचा अभ्यासच जर नसेल तर तुम्ही कोणती परीक्षा पास होऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही अभ्यास चांगल्या पद्धतीने केला पाहिजे, ग्राउंड पण डेली केलं पाहिजे मित्रांनो. पोलीस भरतीसाठी ग्राउंड ज्याचा चांगला असेल तो पेपरला बसू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट, नवनवीन माहिती देत असतो. त्यामुळे जे निगेटिव्ह तुमचे विचार असतील ते काढून टाका. भरपूर उमेदवार असे आहेत की आता पेपरलाच बसलो नाही तर कसं काय अभ्यास करायचा, असं तसं, ग्राउंड पण करत नाही. तर असं सोड करू नका मित्रांनो, जी तुमची प्रॅक्टिस आहे ती चालू ठेवा. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.